रामकृष्ण हरी. तर आपण आज सुरू करत आहोत अध्याय 22वा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की वांज म्हैस दुभती झाली. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर मग नामधारक सिद्धयोग्याला म्हणाला, हे मुने, तुमच्या मुखातून श्री गुरुचरित्र ऐकायला मिळणे हे केवढे भाग्य. तुम्ही मला भेटलात, मी धन्य झालो. तुमच्या कृपाप्रसादाने मला परमार्थविषयी रुची निर्माण झाली आहे. मला तुम्ही श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आल्याचे सांगितले. कृपया तेथील वृत्तांत सांगा. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरूंविषयी जाणून घेण्याची तुझी अवस्था पाहून मला मोठे समाधान वाटत आहे. धन्य तुझे जीवन, तू लोकांमध्ये पूज्य होशील. आता पुढील कथा सांगतो. गाणगापूर येथे भीमा व उमरजा यांचा संगम आहे. हे स्थान अतिशय पवित्र असून तेथे 8 तीर्थे आहेत. काही काळ श्रीगुरु तेथे गुप्त रूपाने राहिले. ते संगमावरील रानात वास्तव्य करायचे आणि माध्यान्ह समय गाणगापुरात भिक्षेसाठी जायचे. त्यावेळी तेथे ब्राह्मणांची 101 घरे होती. ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते. त्यांच्यापैकी अनेकांना राजांकडून जमिनी इनाम मिळालेल्या होत्या. तेथे एक दरिद्री ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्याच्यापाशी एक वृद्ध आणि वांज म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई. श्रीगुरु त्याच ब्राह्मणाकडे नित्यनेमाने भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे, त्याची निंदा करायचे, करीत म्हणायचे, या यतीला काही तारतम्यच नाही. आम्ही वैदिक ब्राह्मण आहोत. आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते. आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही हा त्या भिकारड्याकडेच जातो आहे. याला काय म्हणावं? तो ब्राह्मण गरीब असला तरी सात्विक वृत्तीचा आणि भाविक होता. म्हणूनच भक्तवत्सल श्रीगुरु त्याच्याकडे भिक्षेसाठी जात असत. शिष्टाईसाठी कौरवांकडे गेलेला श्रीकृष्ण दुर्योधनाकडे राहावयास गेला नाही, तो विदुराकडेच राहिला. याचे कारण प्रेम. त्यापुढे भगवंताला राजभोग कधीच श्रेष्ठ वाटले नाही. येथेही तोच भाव होता. तो कृपाळू परम पुरुष त्याच्या घरी जात होता. ते त्याचे कल्याण करण्यासाठीच असो. त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर, म्हणूनच श्रीगुरूंची पावले त्याच्या घराला लागत होती. वैशाखातील एके दिवशी श्रीगुरु नेहमीच्या प्रमाणे त्याच्या घरी गेले. तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वराला त्यांच्या पत्नीने नमस्कार केला. त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाली, माझे पती धान्य घेऊन एवढ्यात येतीलच, तोपर्यंत आपण विश्रांती घ्या.
त्यावेळी तिची म्हैस अंगणातच बांधलेली होती. ब्राह्मणीच्या बोलण्यातली आर्तता जाणून श्रीगुरु तिला म्हणाले, धान्य नाही म्हणून मला थांबू नकोस. भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध the less तरी चालेल. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, ही म्हैस वांज आहे, म्हातारी आहे, तिने कधीही दूध दिलेलं नाही, म्हणून आम्ही तिला रेडा म्हणूनच पोसतो. तिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो. त्यातूनच मिळणाऱ्या उत्पन्नावर कशी बशी गुजराण करतो. त्यावेळी श्रीगुरु म्हणाले, तुझे म्हणणे पटत नाही, तू तिचे दूध काढून आण बरं. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून ती ब्राह्मणी एका काष्टपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेली. तिने तिचे आचळ पाण्याने स्वच्छ ती दूध काढू लागली. तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पान्हा फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. ब्राह्मणीने दूध घरात आणले, ते तापविण्यासाठी चुलीवर ठेवले. श्रीगुरु हे सामान्य यती नसून अवतारी महात्मा आहे अशीच तिची पूर्ण खात्री झाली होती. तिने दुधाचे भांडे श्रीगुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले. ते प्राशन करून संतुष्ट झालेले श्रीगुरु तिला आशीर्वाद देताना म्हणाले, तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल, तुझी मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील. त्यानंतर ते संगमावर परतले. आज ब्राह्मणीचा आनंद गगनात मावत नव्हता. घरी आलेल्या पतीला तिने शुभवृत्त सांगितले. तो चमत्कार कळताच त्यालाही मोठे आश्चर्य वाटले. तो पत्नीला म्हणाला, ज्यांच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सरले तो सामान्य माणूस नसून ईश्वरी अवतार आहे. आपण त्यांच्या दर्शनास जाऊ. ती दोघे संगमावर गेलेली. श्रीगुरूंचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांचा नैवेद्य व तांबूल अर्पण केला. त्यांना नैवेद्य अर्पण केला, तांबूल अर्पण केलं, स्तवन केलं, प्रदक्षिणा घातली. श्रीगुरूंची सेवा करताना त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते. श्रीगुरूंच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य वैभव संपन्न झाले. त्यांना सुदृढ संतती झाली. ते कुटुंब सुखात आनंदात राहू लागले. सिद्ध म्हणाला, नामधारका, ब्रह्मदेवाने ललाटी काहीही लेख लिहिलेला असला तरी श्रीगुरु तो बदलू शकतात. असे आहे त्यांचे अगाध महात्म्य. श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कृपाप्रसाद लाभतोच. ज्याच्यावर गुरुकृपा होते ना, तो नर भाग्यवंत होतो. त्याचे सुदैव काय वर्णन करावे. श्री गुरूंचे चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी होतो. त्याच्या घरी दैन्यच राहत नाही. अध्याय 22वा समाप्त. लवकरच आपण अध्याय 23वा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी.